Guys, good morning. आता वाजलेले आहे सकाळचे साडेदहा वाजलेले आहे. बघा, मी आता आई आईकडे आलेले आहे आणि फार खूप थंडी पण आहे. बघा, मी आज स्वेटर पण घातलेला आहे. खूप जाम थंडी आहे. जशी जशी थंडी खूपच वाढत चाललेली आहे. आणि इकडं ओंकार आलेला आहे खाली, त्याला पण घेऊन आलेली आहे. बघा, खेळतोय तो. आणि मी इकडे आज बनवत आहे. आज म्हणजे काल रात्री खिचडी बनवलेली होती, तर ती उरलेली होती. तर मी बघा कांदा टाकून मस्त त्याला फ्राय करत आहे खिचडीला. ओंकार खेळतोय तू? बघा, ओंकार पण खेळतोय, तो पण खाली आलेला आहे. मी आता ही परतलेली खिचडी केलेली होती रात्री, ती परतत आहे. मी आता इकडे कांदा फ्राय करते आहे. मिरची टाकू का याच्यामध्ये?
नाही नाही.
मिरची नको टाकू?
नाही म्हणते.
बर. हा, माझी आई म्हणते आहे की मिरची नको टाकू फ्राय करायला, मिरची ऑलरेडी आहे त्याच्यात. बघा, का? जाम कुठे आहे? जाम
मला खायचे आहे.
जाम नाहीये रे. गाडीवर आले विकायला. हम्म. मला भात परतू दे पहिले. नको, गळा दुखेल जामनी. बघा, मी खिचडी पूर्ण परतत आहे. ही काल रात्रीची होती खिचडी नाश्त्याला. काय ग काबू? ए, थंडी वाजते, थंडी वाजते. आ काय ग काबू? काबू यायचं नाही घरात. हा, चला कामा काडी. एक चोट्टी आहे, तिला बांधलेलं आहे चोट्टी. क्या रे? शिवांश स्कूल में गया बेटा. हाँ, स्कूल में गया वो. काय रे? आ जामवाला गेला. बघा, जाम घ्यायचं म्हणतोय गाईज. थांब, काय तळून देते, चल. कशाला बाहेर गेला? कशाला गेला बाहेर? आ काय पाहिजे? हा, चल ये ये ये, जाऊ नको तिकडं. चल. आ जाम घेऊ दादा आपण. काय पाहिजे? जाम घेऊ ना आपण, थांब ना. आ
डाव्या हाताने पापड तळून दिले बाई, काय करते पापड.
काय तळलं? पापड.
हं. हा तुला खायची तर खिचडी तू
काय खातोय रे?
पापड.
ऐ खाऊ खाऊ गुल्ल्या जाम पाहिजे त्याला. आ
पाटली चांगली असेल ना भैया, ठेवून दे, लावून दे.
हम्म. काय काय केलंय काय माहिती. बघा इथं खिचडी गरम करून टाकलेली आहे, पापड तळले. काय भाजी करायची आहे? मुगाची डाळ. शाळेत जात नाही म्हटलं ते, जायला पाहिजे ना शाळेमध्ये रोज. का रे तू केव्हा जाशील शाळेत? आ आ नाही जाणार? <laughs> घेऊ का मी एक? <laughs> मम्माला नाही देत का रे? एवढूस एवढूस ए करतोय का रे? मम्माला द्यायला पाहिजे ना. बघा पापड देतोय मला. नाश्ता करते आहे. काय पाहिजे रे तुला? कुठलाही नाही, पापड आहे ओंकार. तू धर खिचडी खातो. कुरडाई पण तळली ती काय? नाही रे, कुरडाई तळली. चला मी जराशी खिचडी खाऊन घेते आता नाश्त्याला. या नाश्ता करायला काहीच. बघा रात्रीची खिचडी मस्त लागते गरम करून सगळी, सकाळी सकाळी खायला. नाश्ता झालेला आहे माझा आणि <clears throat> आता सव्वा अकरा होत आलेले आहे. रुद्रांशला पण घ्यायला जायचं आहे शाळेमध्ये. मी जाते आता. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा. Bye guys.